हॅलो, मी Pratibhasharma. अ, मी अ, Maheshbansode यांच्या फिल्ममध्ये काम केलेलं आहे. अ, मी एक अ, छोटी भूमिका केली आहे इन्स्पेक्टरची आणि Maheshbansode ह्यांना आता काही म्हणजे ओळखीची काही गरज नाही, महाराष्ट्रामध्ये कोण ओळखत नाही असं म्हणणार नाही आपण, कारण आता दोनशेच्या वर त्यांना बरेच अवॉर्ड्स आता मिळालेले, नॅशनली, इंटरनॅशनली बऱ्याच फेस्टिवलमध्ये त्यांची फिल्म ॲक्नॉलेज झालेली आहे. आणि आत्ता ते म्हणजे खरं सांगायचं तर महाराष्ट्रामध्ये त्यांना ओळखीची गरज नाही. तसंच आपण नामदेव ढसाळांबद्दल बोलायचं तर म्हणजे आरसा दाखवण्यासारखं आहे नाही सूर्याला. तर नामदेव ढसाळ कोण हा जेव्हा प्रश्न सेन्सॉर बोर्ड विचारतो तेव्हा मला खरंच खरंच हसू येतं. काय सांगणार आपण, नामदेव ढसाळ कोण? अरे महाकवी नामदेव ढसाळ, PadmashreeNamdevdhasal तुम्हाला माहिती नाही, काय बोलायचं तुम्हाला, तर काय सांगायचं? <laughs> मला तर असं वाटतं खरं त्याहूनही पुढे मला असं वाटतं की ज्यांचे मॉरल म्हणजे साबूत आहेत त्यांच्यासाठी कशाला हवंय सेन्सॉर बोर्ड? ज्या लोकांना काही माहितीच नाहीये ते सेन्सॉर बोर्डवर बसलेत. I don't know, म्हणजे व्यथाच आहे ही, हे एक एकूण महाराष्ट्राची ही व्यथाच आहे. काय बोलणार? Thank you so much.